नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आमच्या KULDHARM KULACHAR या यूट्यूब चॅनलवरती. तर आपला आजचा विषय आहे पंढरीची वारी आणि आषाढी एकादशी. तर चला तर पाहूया इत्थंभूत माहिती आषाढीच्या वारीविषयी आणि आषाढी एकादशीविषयी. आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी ही वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष असे महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त pandharpurमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे मानतात. आषाढ वद्य एकादशीला कामिका एकादशी असे मानतात. धार्मिक मान्यता. देवशयनी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचं एक वर्ष हे देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असते आणि उत्तरायण हा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायनाला सुरुवात होते. म्हणून आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असे म्हटले जाते. यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो आणि हा पावसाळ्यासोबतच असतो. शयनी एकादशी म्हणजेच चातुर्मासाची सुरुवात. या दिवशी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी उपासना आणि उपवास केले जातात. देवांच्या या निद्रकालात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी किंवा आसुरी शक्तीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काही ना काहीतरी व्रत साधना करणे आवश्यक असते. या दिवशी रोजच्या पूजेबरोबरच श्री विष्णूची श्रीधर या नावाने पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. तसेच घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती किंवा प्रतिमा असल्यास त्याचीही मनोभावे पूजा केली जाते. वारकरी संप्रदायात pandharpurची वारी करण्याला विशेष महत्त्व आहे. चला तर आपण जाणून घेऊया pandharpurच्या वारीबद्दल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी pandharpurास आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून श्री तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तनाथांची, पैठणहून एकनाथांची, तर एदलाबाद येथून मुक्ताबाई यांची, शेगाव येथून संत गजानन महाराजांची, उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते.
आषाढीच्या वारीस सुगीची उपमा दिलेली आहे. शेतकरी आपल्या शेतात पेरणी करून वारीला निघतात आणि ते घरी येईपर्यंत शेत जोमाने वाढण्यास सुरुवात झालेली असते. हे पिकलेलं धान्य ज्याप्रमाणे शेतकरी वर्षभर वापरतो, त्याचप्रमाणे आषाढी वारीच्या दिवशी वारकरी प्रेमाची साठवण करतो व तेच वर्षभर व्यवहारात वापरतो असे म्हटले जाते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी म्हटले की आपल्याला माहीत असते ती म्हणजे आळंदी ते पंढरपुराची वारी. हा दिवस महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचा मानण्यात येतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत पंढरपुराला पायी चालत येतात. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या परंपरेवरच देशातच नाही तर जागतिक स्तरावरही अभ्यास सुरू आहे. या दिवशी वारकरी चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. इतके दिवस ज्या विठ्ठलासाठी चालत आलो ते अखेर भेटल्याने आनंदी झालेले वारकरी उपवास करतात. शहरातही जे वारीला जाऊ शकत नाहीत ते या दिवशी उपवास करून मनोभावे विठ्ठलाची यथोचित पूजा करतात. पुंडलिकाला भेटण्यासाठी साक्षात श्रीकृष्ण पंढरपूरला आले तेव्हा आईवडिलांची सेवा करतोय, बाहेरच थांब असं पुंडलिकाने साक्षात श्रीहरी यांना सांगितले आणि बाजूला असलेली वीट घराबाहेर फेकली. त्या विटेवर श्रीकृष्ण उभे राहत त्यांनी पांडुरंग विठ्ठलाचे रूप घेतले. ज्या ठिकाणी विठ्ठल विटेवर उभे राहिले तेथे विठ्ठल रखुमाईंचे मंदिर तयार करण्यात आले. वारकरी संप्रदायातील भक्तमंडळी दरवर्षी विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी वारी करतात. एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरपर्यंत केली जाणारी पदयात्रा म्हणजेच वारी होय. वारकरी संप्रदायास भागवत धर्म किंवा भागवत संप्रदाय असेही म्हणतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार एकूण 12 महिन्यांमध्ये 4 वेळा वारी असते. त्यातील प्रमुख वारी म्हणजे आषाढी वारी. आषाढी एकादशीच्या निमित्ताने भक्तगण आपापल्या गावातून बाहेर पायी चालत एकत्र येतात. अनेक जण आपल्यासह पालख्या देखील घेऊन येत असतात. आषाढी वारीमध्ये भक्त पायी चालत असताना वारीचा मार्ग हा विविध संतांच्या कर्मभूमीला लागून जातो. यामध्ये देहू, आळंदी अशा पवित्र स्थळांचा समावेश असतो. वारीसह संतांच्या पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ होत असतात. सर्वसाधारणपणे जून जुलै महिन्यामध्ये आषाढी वारी असते. वारी ठराविक ठिकाणी मुक्कामाला असते. त्यात रिंगण हे विशेष आकर्षण पाहायला लोक लांबून येत असतात. आषाढी व्यतिरिक्त कार्तिकी वारीलाही वारकरी संप्रदायामध्ये फार महत्त्व आहे. याशिवाय माघ आणि चैत्र महिन्यातही वारी असते. वारी यावरूनच या संप्रदायाचे नाव पडले आहे वारकरी, म्हणजेच वारी करणारे. 13व्या शतकामध्ये वारीचा उल्लेख आपल्यास पाहायलाच मिळतो.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर यांच्या घराण्यात वारीची परंपरा होती. मिळालेल्या माहितीनुसार हैबत बाबा आरफळकर यांच्यामुळे वारीमधील पालख्यांना विशेष असे महत्त्व प्राप्त झाले. ते सातारा जिल्ह्यातील आरफळ या गावचे देशमुख होते. त्यांच्यामुळे आजच्या युगातही वारीची परंपरा जगभरात पोहोचली असे म्हटले जाते. गेल्या 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून ही वारी सुरू असल्याचे मानले जाते. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा हा किंकर, तेणे केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला, भागवत तुका झालासी कळस, भजन करा सावकाश, असा महिमा गायला जातो. आषाढी एकादशी म्हटले की प्रथम डोळ्यांसमोर येते ती पंढरपूरची वारी. जगभरातील 24 एकादशांमध्ये या एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या एकादशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते अशी मान्यता आहे. पंढरपूरच्या वारीची थोरवी गावी ऐकावी तेवढी थोडीच आहे. वारीबद्दल सांगण्यापेक्षा ती अनुभवण्याला प्रथम प्राधान्य दिले जाते. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमीला एकभुक्त राहायचे. एकादशीला प्रातःस्नान करायचे, तुलसी वाहून विष्णुपूजन करायचे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा. रात्री हरिभजन करत जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने विष्णूची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा एक विधी करतात. वारकरी संप्रदाय हा वैष्णव संप्रदायातीलच एक मुख्य संप्रदाय आहे. या संप्रदायातील वार्षिक, सहामाह याप्रमाणे जशी दीक्षा घेतली असेल तशी वारी करतात. ही वारी पायी केल्याने शारीरिक तप घडते असे समजले जाते. आषाढी एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असे सांगितले जाते. अदृश्य भगवंतांच्या अस्तित्वाचा एक भक्कम पुरावा म्हणजे pandharpur. वैकुंठ भुवनाच्या आधीपासूनच pandharpur अस्तित्वात आले अशी मान्यता आहे. त्यामुळे पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. त्या संदर्भात एक ओवी मिळते. आधी रचिले पंढरी, नंतर वैकुंठ नगरी. संत नामदेव महाराजही आपल्या अभंगात म्हणतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते pandharpur. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्र नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे pandharpur. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. काशीमध्ये शंकराचे आणि पंढरपूरमध्ये विष्णूचे स्थूल स्वरूपात अस्तित्व आहे. म्हणूनच इहलोकाची यात्रा संपवण्यापूर्वी एकदा तरी काशीस अथवा पंढरपूरला जावे अशी इच्छा अनेक जण बाळगून असतात. सप्तपुऱ्यांपेक्षाही थोरवी प्राप्त झालेले हे pandharpur आहे असे सांगितले जाते. तर आपण आज पाहूया रिंगणविषयी माहिती.
वारीच्या दरम्यान होणारे रिंगण हे वारीचे वैशिष्ट्य मानले जाते. कडूस फाटा, वेळापूर, वाखरी येथे रिंगण होते. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे. मोकळ्या मैदानात वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे राहतात. यातील मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याला आदराने माऊलीचा अश्व असे म्हणतात. या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायात धारणा आहे. धावा. धावा म्हणजे धावणे असे मानले जाते. pandharpur ला पायी जात असताना संत तुकाराम महाराजांनी वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाच्या कळसाचे दर्शन झाले आणि विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने ते तेथून pandharpur पर्यंत धावत गेले. याचे स्मरण म्हणून वारकरी वेळापूरपासून pandharpur पर्यंत शेवटचा टप्पा धावत जातात. तर मंडळी, आपल्याला हा आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपल्या सर्वांना येणाऱ्या आषाढी वारीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.